Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे आपल्या अजितदादांच्या, पवार साहेबांच्या बारामतीमध्ये, तुमच्या बारामतीमध्ये, गरिबांच्या बारामतीमध्ये, श्रीमंतांच्या बारामतीमध्ये. सुंदर असा फ्लॅट आहे, पण हा फ्लॅट बँकेने सील केलेला नाही. हा फ्लॅट आहे प्रायव्हेट, एकदम प्राईम लोकेशन, हॉट लोकेशनला फ्लॅट आहे. तुम्ही येऊ शकता आणि 620 स्क्वेअर फूटचे मालक होऊ शकता. फ्लॅट 1 BHK आहे. याचा एरिया एकदम स्पेस वगैरे तुम्ही पाहिला तर मोठा प्रशस्त आहे. वन टाईम 4-5 लोक या ठिकाणी येऊ शकतात, जातात. महत्त्वाचं म्हणजे आपण बघूया 628 स्क्वेअर फूटचा 1 BHK flat कसा आहे तो. चला तर, आपल्या समोर आहे असा प्रशस्त मोठा हॉल. हा हॉल एकदम प्रशस्त आहे. तुमचे पाहुणे मंडळी जर आले या ठिकाणी येऊ शकतात, बसतात. सुंदर असा एकदम हॉल आहे. विंडोज एकदम उत्तम क्वालिटी आहे, एकदम स्लायडिंग छान आहे. आणि याच्या बॅकसाईडला आहे आपली स्वतःची अशी गॅलरी. तुम्ही ह्या गॅलरीमध्ये येऊन मस्तपैकी तुमचा निसर्ग पाहू शकता. व्हेंटिलेशन जर छान आहे. राईट साईडला आहे मोठा प्रशस्त असं किचन. अन्नपूर्णा माता या ठिकाणी वास्तव्य करते. सुंदर फ्लॅट आहे आणि किचन सेटअप ऑलरेडी आहे. टॉयलेट आहे. बाथरूममध्ये अशा प्रशस्त एकदम टाईल्स बनवलेल्या आहेत. एकदम उच्च प्रतीच्या टाईल्स आहेत. एकदम मोठा स्पेस आहे, कंजेस्टेड असं काही नाही मित्रांनो. मोठंसं बेडरूम आहे आणि आपल्यासमोर असं एकदम छानपैकी व्हेंटिलेशन आहे. जे आपल्या 1 BHK या फ्लॅटला सुंदर अशा मोठ्या दोन प्रशस्त गॅलरी आहेत. म्हणजे तुम्हाला व्हेंटिलेशनचा विषय संपला. आणि आपल्या ह्या समोरच्या बाजूला पाहिलं तर सगळी आपली अशी मोठी प्रशस्त बारामती आहे. आणि बारामतीमध्ये फ्लॅट घेणं म्हणजे आजच्या काळामध्ये तुम्हाला गरज आहे. तुम्ही जर आज तुमची गुंतवणूक त्या बारामतीमध्ये केली तर तुमचं भविष्य, लहान मुलांचं, तुमच्या लेकराबाळांचं भविष्य उद्या उज्ज्वल होऊ शकतं. दिवाळीचा मुहूर्त आहे, तुमचा पाडवा आहे. या शुभ मुहूर्तावरती तुमचा फ्लॅट घ्या, तुमच्या फ्लॅटचं मालक व्हा. काही लोकांचं स्वप्न हे स्वप्न राहून जातं, पण तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनल तुमचं स्वप्न पूर्ण करणार, तुम्हाला फ्लॅट देणार. ओन अँड ओनली फक्त 620 स्क्वेअर फूटचा फ्लॅट तुम्हाला मिळतो मित्रांनो. ओन अँड ओनली फक्त तुम्हाला 14 लाख रुपयात. 14 लाखामध्ये तुम्हाला मिळतोय 620 स्क्वेअर फूटचा 1 BHK flat. Top location, एकदम करेक्ट लोकेशन, स्टँड, ST stand, मोठे मोठे कॉलेज, मोठे मोठे हायस्कूल आपल्यासमोर आहेत. येऊ शकता आणि आपल्या या फ्लॅटचे मालक होऊ शकता. एकच वादा, आपला वादा. खरं तर हा फ्लॅट तुमचा बारामती सिटीमध्ये आहे. ही पार्किंगची सोय आहे. रो हाऊसच्या समोर तुमचा फ्लॅट तुमच्या हक्काचा घेऊ शकता. TP sanction flat आहे. 620 स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. कंस्ट्रक्शनचा रेट तुम्हाला बघायला गेला तर 4000 रुपये, 3500 रुपये स्क्वेअर फूट रेट चालू आहे. पण तुम्हाला हा फ्लॅट मिळतोय 620 स्क्वेअर फूटचा ओन अँड ओनली फक्त 14 लाख रुपयामध्ये, म्हणजे 2250 रुपये याचा रेट पडतोय. रोच्या समोर आपल्या फ्लॅटचे मालक होऊ शकता. आपल्या समोर आहे बारामतीमधला असा मोठा 60 फुटी रोड. फ्लॅटच्या बाहेर जर आपण आलो बॅक साईडला तर अशा प्रकारे मोठे मोठे कमर्शियल मॉल आहेत आणि मोठा 150 फुटाचा रस्ता आहे. दिवाळी धमाका ऑफर, के मार्ट आपल्या एकदम बॅक साईडला आहे आणि हे असं मोठं के मार्ट आपल्या फ्लॅटच्या अगदी बॅक साईडला आहे.